राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आजपासून नागपुरात सुरू झालं. वंदे मातरम आणि राज्यगीतानं दोन्ही सदनांच्या कामकाजाला सुरुवात झाली. आज पहिल्याच दिवशी दोन्ही सभागृहात मंत्री उदय सामंत यांनी पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडल्या. तसंच नवनिर्वाचित सदस्यांचा आणि मंत्र्यांचा परिचय सभागृहाला करून देण्यात आला.
विधानसभेत आठ विधेयकं पुन्हा मांडण्यात आली. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ही विधेयकं मांडली. राज्यातल्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या निवडणुका तसंच राज्यातल्या एकशे पाच नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुका तीन महिन्यांसाठी पुढे ढकलणं, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांसंदर्भात विनियमन सुधारणा विधेयक, प्राचीन स्मारकं आणि वारसास्थळं विद्रूप करणं किंवा त्यांना हानी पोचवण्याबद्दल दंड तसंच शिक्षेची तरतूद, जमीन तुकडेबंदी नियमित करण्यासाठीची रक्कम कमी करणं, हैदराबाद निजामकालीन जमिनींचे वर्ग दोनमधून एकमध्ये रूपांतर करण्यासाठीची परवानगी अशा विधेयकांचा यात समावेश आहे. त्याआधी परभणी आणि बीडमध्ये घडलेल्या घटना गंभीर असून या संदर्भात सभागृहात सविस्तर चर्चा करण्यासाठी सरकार तयार आहे अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली. संविधानाचा अपमान कोणीही कधीच सहन करणार नाही. परभणीत मनोरुग्णानं संविधानाचा अपमान केला, त्याच्यावर कारवाई झाली, मात्र अशा घटनांविरोधात संवैधानिक पद्धतीनं प्रतिक्रिया उमटली पाहिजे असं सांगत विरोधकांनीही राजकारण न करता अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन फडणवीस यांनी केलं. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी या संदर्भात स्थगन प्रस्ताव मांडण्याचा प्रयत्न करत सरकारनं भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली होती.
पण राज्यामध्ये ज्या परभणी आणि बीडमध्ये झालेल्या घटना या खऱ्या अर्थानं सरकार आल्यानंतर घडलेल्या घटना आहेत अध्यक्ष महाराज. आणि काल परभणीमधला एक त्याच्यामध्ये आंबेडकरी विचाराची चळवळ लढणारा एक कार्यकर्ता त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला अध्यक्ष महाराज. सरकार अस्तित्वात आल्यानंतरच्या घटना अध्यक्ष महाराज आणि आंबेडकरी जनतेमध्ये आणि बीडमध्ये झालेल्या घटनेचं अध्यक्ष महाराज पूर्ण राज्यामध्ये हाहाकार माजलेला आहे अध्यक्ष महाराज. आपण कस्टोडियन आहात आमचे अध्यक्ष महाराज आणि आपल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल अध्यक्ष महाराज, राज्याच्या जनतेला न्याय मिळेल. सरकारने उत्तर द्यायची तयारी दाखवावी अध्यक्ष महाराज.
दोन्ही घटना अतिशय गंभीर आहेत, त्यामुळे निश्चितपणे त्याच्यावर चर्चा करू, त्याच्यावर सरकारने काय कारवाई केली ही देखील आपण त्या ठिकाणी बघू. आणि विशेषतः परभणीच्या घटनेच्या संदर्भात मला या निमित्ताने सर्वांनाच अपील करायची आहे की संविधानाचा अपमान कोणीच कधीच सहन करणार नाही आणि ज्यांनी तो अपमान केला तो मनोरुग्ण आहे.
मनोरुग्णांनी अशा प्रकारचा अपमान केल्यावरही कारवाई झालेली आहे. तथापि तिथे एक संतापाची लाट आली, त्याच्यामध्ये काही गोष्टी झाल्या. मला असं वाटतं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला हे अपेक्षित आहे की एखादी घटना झाल्यानंतर संवैधानिक अशा पद्धतीनं त्या संदर्भातली प्रतिक्रिया उमटली पाहिजे. मात्र आज याच्यावर अधिक बोलण्याचं कारण नाहीये. निश्चितपणे अध्यक्ष महोदय ज्यावेळी वेळ राखून देतील त्यावेळी याच्यावर सविस्तर चर्चा करून त्याच्यावर योग्य उपाययोजना आपण करू. आणि मला अपेक्षा आहे की विरोधी पक्ष देखील याचं राजकारण न करता या संदर्भात आपल्याला राज्यात कायदा सुव्यवस्था कशी ठेवता येईल आणि अशा प्रकारच्या घटना कशा घडणार नाही या संदर्भातल्या चांगल्या सूचना विरोधी पक्ष देखील करेल हा मला विश्वास आहे.
विधान परिषदेतही मंत्र्यांचा परिचय करून देण्यात आला. बीडमधील मस्साजोग इथल्या सरपंच हत्या प्रकरणाचे पडसाद विधान परिषदेत उमटले. या प्रकरणी तीन लोकांना अटक करण्यात आली असून या हत्येचा तपास एस I T मार्फत केला जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत केली. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या संदर्भातला मुद्दा उपस्थित करत आरोपींवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली होती.
बीडमध्ये मागच्या आठवड्यामध्ये नऊ डिसेंबर रोजी एक घटना घडली. एक केज तालुक्यातील मस्साजोग गाव आहे. या गावातील एक सरपंच आहे संतोष अण्णा देशमुख आणि या संतोष अण्णा देशमुखांचा खून करण्यात आला. अजून तीन गुन्हेगार फरारी आहे.
नाईनवर करेल सायटेशन.
माझी मागणी आहे की या तीन गुन्हेगारावर लवकरात लवकर आपण अटक करावी.
तुमचं होतंय, चला चला, एक मिनिट.
या सगळ्या गुन्हेगाराचे सीडीआर रिपोर्ट तपासावे.
नाही नाही मी सांगितलं.
कोणत्या कोणत्या राजकीय पक्षाशी ते संबंधित आहे, कोणी कोणी यांना फोन केलेला आहे. सभापती महोदय, माझी याच्या आपल्या मार्फत या सरकारला विनंती आहे, देवेंद्रजी फडणवीस सारखे मुख्यमंत्री झालेले आहेत की याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी आहे यांच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही मुनी साहेब.
राजकीय पक्षाशी संबंधित असतील आणि पोलीस जर अशा पद्धतीने गुन्हेगारांना सहकार्य करत असेल ते महाराष्ट्र कायद्याचं राज्य आहे का गुन्हेगाराचं राज्य आहे, मात्र हा सुद्धा खुलासा झाला पाहिजे.
बीड जिल्ह्यामध्ये मसाजोगला जी काही घटना झाली आहे ती अतिशय गंभीर अशा प्रकारची घटना आहे. एका तरुण सरपंचाचा अतिशय निघृण अशा प्रकारचा खून हा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि निश्चितच ही घटना सरकारने देखील अतिशय गांभीर्याने घेतलेली आहे. या संदर्भात तिथला जो पी I आहे त्याला सक्तीच्या रजेवर पाठवला आहे. त्यावेळेचा जो इन्चार्ज पी एस I आहे त्याला सस्पेंड केलेला आहे. तीन आरोपींना अटक केलेली आहे. काही आरोपी अद्याप फरार असले तरी त्यांना शोधून काढून त्यांना देखील निश्चितपणे अटक करण्यात येईल. मुळातच मी माननीय विरोधी पक्षनेत्यांना एवढंच सांगू इच्छितो की आरोपी कुठल्या पक्षाचा आहे, जातीचा आहे, धर्माचा आहे, कुठली भाषा बोलतो, कोणाशी संबंधित आहे, अशा प्रकारचा विचार न करता जो खरोखर घटनेमध्ये इन्व्हॉल्व असेल अशा प्रत्येकावर कारवाई केलीच जाईल. याकरताच ही केस सी I D क्राईमला ट्रान्सफर केलेली आहे. तिथे या संदर्भात एक स्पेशल एस I T तयार करण्याला सांगितलेली आहे. या एस I टीच्या मार्फत याची चौकशी करून या घटनेच्या पाठीमागे जे कोणी असतील त्यांना शोधून काढून त्यांच्यावर कारवाई केली जाईल. त्यामुळे मी आपल्याला आणि आपल्या मार्फत महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त करू इच्छितो की कोणीही गुन्हेगार असो यातला तो आम्ही सोडणार नाही आणि ज्या ज्या पोलिसांनी त्या ठिकाणी कामचुकारपणा केला असेल, जाणीवपूर्वक केला असेल त्यांना कारवाई झाली आहे. अजून कोणी त्याच्यात इन्व्हॉल्व सापडला तर त्याच्यावरही कारवाई केली जाईल.
कुर्ल्यामध्ये नुकत्याच घडलेल्या बेस्ट बस अपघाताचा मुद्दा विधान परिषदेत शिवसेना उबाठा पक्षाचे सुनील शिंदे यांनी उपस्थित केला. बेस्टच्या आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी योग्य त्या उपाययोजना करण्यात येतील अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. बेस्टच्या अनेक बसेस जुन्या झाल्या आहेत, त्यामुळे तेराशे बसेस घेण्याचा निर्णय झाल्याचं त्यांनी सांगितलं. माजी राज्यपाल एस एम कृष्णा यांच्यासह माजी विधिमंडळ सदस्य दिनकरराव जाधव यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव संमत करून दोन्ही सदनात श्रद्धांजली वाहण्यात आली आणि त्यानंतर दोन्ही सदनांचं कामकाज स्थगित करण्यात आलं.